पहा मित्रांनो, बाजार मोठा असल्यामुळं बाजारच्या भाग दोनला सुरुवात होत आहे. या ठिकाणी गावरान गोरा आहे. आदत आहे ना दादा? दोन दात पाळलेला गोरा, एकदम पायाला निट्टास आहे. कोण्या गावचा आहे दादा? मरवाळीचा गोरा आहे, नायगाव तालुक्यातलाच आहे. दादा काय आहे नाव तुमचं?
वसंत.
वसंत. जरा उभं राहा की गोऱ्यापाशी तुमच्या.
काय उभा करा नागोबा टाकलं.
बर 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 सांगा सांगा तुमचा मोबाईल नंबर सांगा, किंमत सांगा.
बरं बरं. नाही नका पैसे मला तुम्ही.
तुमची किंमत सांगा गोऱ्याची.
नाव तीस हजार.
गोऱ्याची हा तीस हजार. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तिरुसष्ट अठ्ठेचाळीस.
सत्त्याण्णव त्रेसष्ट अठ्ठेचाळ
हा नाही नाही धन्यवाद.
अठ्ठेचाळ
अठ्ठेचाळीस अठ्ठेचाळीस सत्त्याण्णव तिरुसष्ट अठ्ठेचाळीस बारा बहात्तर.
हा हा अठ्ठेचाळीस बारा बहात्तर. पहा मित्रांनो, अशा पद्धतीच्या गोऱ्याची किंमत सांगायला चिमटिलेला नाही एकदम गोरा. कोणाला घ्यायचा असेल तर या मालकाला कॉल करा ह्या नंबरला. आणि ह्या कोणाचा आहे मामा गोरा? तुमचा आहे मामा? जोडीच होय तुमची गोऱ्याची? या कोण्या गावची आहेत?
नायगवाडी.
नायगाववाडी म्हणजे इथं जवळच आहे नायगावच्या. काय किंमत सांगायला? हा
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये. कामाला धरलेत कोण्या गाडीला, वखराला, कशाला? हा गाडीला वखराला धरलेले गोरे आहेत मित्रांनो. या ठिकाणी सारख्या क्वालिटीचे गोरे आहेत, चिमटीले नाहीत. हा अंडेला असे गोरे आहेत. जर कोणाला लागण करायचे असेल तरी चालते आणि कामाला पण पक्क्यात. मामा तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर आहे.
हा मुलाकडे तुमचा लिहिलेला आहे का डायरीवर एखादी?
मोबाईलमध्ये आहे.
हा मोबाईलमध्ये आहे का? काढा ना मग. तुमचा नंबर याच्यातच आहे मोबाईलमध्ये. बरं बरं, हे लॉक काढायचं, तुम्ही लॉक काढा, मी घेतो. हे कोणाचं आहे दादा? मामा हा कोणाचा आहे बसलेला? बरं बरं. द या ठिकाणी हरण्या क्वालिटीमध्ये बैल मोठ्या मापाचे आहेत मित्रांनो. पहा कामाला पक्के असलेले जनावर आहेत. बैल आराम बसलेला आहे. याला जोडीनं उभं करा दादा.
हा, जोडी जोडी जोडी.
कोण्या गावच्या इथं? इकडे माहिती द्या. हा मरवाडी तांडा. बरं बरं, काय किंमत सांगायला यायची?
याचे नव्वद हजार.
नव्वद हजार. कामाला पक्के. जुटलेत कधी?
जुटलेत जुटलेत, कामाला लावून देऊ.
हा कधी जुटलेत? समोर या ना, माहिती देणार.
ते सहा महिने झाले जुटून.
सहा महिन्याला झालं जुटून. तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो तीन झिरो चार सेहेचाळीस.
सत्याहत्तर सदुसष्ट झिरो तीन झिरो चार शेहेचाळीस. मामा किंमत कमी जास्त होईल चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर?
होते होते.
किंमत कमी जास्त होईल ना चॅनलच्या मा माध्यमातून गिरायक?
शंभर टक्के. तुम्ही दाम दिल्यावर किंमत काय त्याला काय.
बर बर, कामाचे सगळे पक्के.
एक नंबर घ्या.
अवताला उभाट्या बैलगाडीला कशालाही लावा, गाडीला झगडणार नाहीत. अशा क्वालिटीत हे जनावर आहेत मित्रांनो, पाहून घ्या. दादा ही मोठी जोडी कोणाची आहे? दादा ही मोठी जोडी कोणाची आहे? या यूट्यूबला माहिती द्या. पहा मित्रांनो, या हाडीकडला माल असल्यासारखा माल. हा राम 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 राम. मोठ्या क्वालिटीमध्ये जनावर आहेत, पायाला एकदम पक्की. दादा कधी जोडले ते?
हे आता निघते जुल्लेच नऊ खायचा सात
भा नऊ जुडक जनावर आहे दादा. कामाला सगळ्या पक्के.
कामाला नंबर एक महाराष्ट्र नंबर.
पाच फुटाची उंची आहे असेल का याची?
हा भाई.
बर बर. आवताला उमाट्या चलतात, उसाच्या सरीला, हळदीच्या रेझरला.
ऊसामध्ये हाणून घ्यायचं.
बर बर बर. कापसाला पाठी मारायला उभाट्या चालतात.
काय बायाला
काय किंमत सांगितलं दादा?
यायची एक दहा सांगा.
एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगितली. गाव कोणतं म्हणलं तुमचं?
गाव नायगावचे.
नायगावचे प्रॉपरचे इथलचे जनावर आहेत. पहा मित्रांनो, अशा टॉप क्वालिटीचा या ठिकाणी सारख्या मापात थोडे लहान मोठे दिसेल दादा.
कोणी लहान मोठे आहेत आपण.
वीस एकोणीस लहान मोठे आहेत. कामाला मागं पुढे चालतात काय?
सारखे.
सारखे चालतात.
आणि सांग काय मोबाईल नंबर सांग सांग की.
बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा. सांगा सांगा.
वाट नाही मला सांगतो तुमच्याकडे माहिती.
दुसऱ्या तुमचाच.
यांचा नंबर कोणाकडे असेल तर ते सांगा तुम्ही. हा सांगा, हा सांगा. हे कोणाचे होय दादा?
हे आमचेच होतात.
तेही तुमचेच होता. बरं बरं. हे तर त्याच्याहून मोठे राशीचे दिसाले जनावर हे.
हे सहा सात दात आहेत, सहा सात.
बरं बरं. सहा सात आठ. पहा मित्रांनो, या ठिकाणी पायाला एकदम टॉप क्वालिटीचे जनावर खडे आहेत.
हा,
पायाला पद्म देखील आहेत जनावरांच्या. मोरे चे चेहऱ्यामध्ये मोरा आणि गोल पुढील शिंग आता खांदे एकदम उंच आहेत. पहा, टॉप क्वालिटीचे जनावर आहेत. कामाची फुल गॅरंटी आहे. बैल एकदम तयार बैल आहेत. पहा मित्रांनो, जर कोणाला घ्यायचे असेल तर दादा काय किंमत सांगू लागला या या जनावरांची दोन लाख दहा हजार रुपये असं मार्केटमधला आजचा टॉप क्वालिटीचा जनावर दिसू लागले.
दोन लाख दहा हजार.
पहिल्या नंबरचे जनावर आहेत. हा, आता तुमचा नंबर सांगा. यांच्याकडल्या दोन जोड्या आहेत. हे मोबाईल नंबर, मालकाचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तावीस सतरा एकोणसत्तर. जर कोणाला ही जोडी घ्यायची असेल तर या नंबरवर कॉल करून आपण संपर्क करू शकता. येतो दादा, धन्यवाद. दादा, हे कोणाचे आहेत?
ते बी आमचेच आहेत, ते बी आमचेच.
तांबडे तुमचे तुमची दावण आहे दादा या ठिकाणी.
बोला बोला.
बरं
नाही नाही, हे आमचे.
मामा सांगा ना, काय किंमत सांगायला?
एक दहा, एक दहा.
यायची पण एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. पहा, थोडे लहान मोठे बैल आहात की मला.
आलं तर घ्यायला.
बरं बरं, जमून देणार समजा.
हा, जमून
तुमचा तोच मोबाईल नंबर कंटिन्यू करतो दादा.
तेच आहे.
हे कोणाचे आहेत? बरे, कोणा गावचे आहेत? नायगावचेच आहेत. काय किंमत सांगायला दादा?
ऐंशी.
या जनावरांचे ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला मित्रांनो. पहा, असे लहान क्वालिटी. दाताला कसे आहेत?
चार चार आणि सहा.
चार एक चार दात कोणता आहे?
ही आहे, सहा ही आहे.
हा, सहा दात हे आहे. कपाळाला टिक्का मोरा आहे. बर बर.
लावून देतो.
तुमचा मोबाईल नंबर सांगा दादा. नव्याण्णव सत्तर सत्याऐंशी पस्तीस नव्वद. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी जास्त होतील ना? ठीक आहे, धन्यवाद दादा. येतो. मामा, हे कोणाचे आहेत? हरणा तांबडा, हरणा तांबडा कोणाचा आहे? इकले. केवढ्याला दिली दादा जोडी? पासष्टला. ही पहा मित्रांनो, आजच्या बाजारमध्ये पासष्ट हजाराला विकलेली जनावर आहे. तर कुठे गेली दादा विक्रीला? उस्माननगरला गेलेलो हा तालुक्यामध्ये. चालते, धन्यवाद दादा. मामा, हे कोणाचे आहेत? हा, या जवळ या, माहिती द्या.
गणेश शंकरराव शिंदे. राहू द्या, राहू द्या.
युट्यूबला टाकायचे.
काय करत नाही युट्यूबला टाकायचं.
बरं बरं, चालते. दादा, हे जांभळे कोणाचे आहेत? हा, माहिती द्या एक.
दादा कधी जुटलेत?
दोन वर्ष झालं होतं.
दोन वर्ष झालं जुटून, सारख्या रंगामध्ये, जांभळा कलरमध्ये एकदम. दादा शांत हात बैल?
शांत आहेत, शांत एकदम.
बर बर. कोण्याही कामाला धरलेले बैल आहेत मित्रांनो. या ठिकाणी फुल गॅरंटी दिली जात आहे जनावरांची. आ, कोण्या गावचे मला?
शेळगाव छत्री, नायगाव तालुका.
शेळगाव छत्री, नायगाव तालुक्यातील हे जनावर आहेत. दादा किंमत काय सांगलो मला?
किंमत एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार रुपये या जनावरांची किंमत सांगत आहेत. कमी जास्त होतील ना दादा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर?
होतील होतील.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौसष्ट
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौसष्ट त्र्याण्णव एक्कावन्न.
त्र्याण्णव एकावन्न एकावन्न.
हे कोणाचे होते दादा?
त्याचे
मामा हे कोणाचे आहेत तांबडे? हा माहिती सांगा. हा हे काय जुडं काय तर जुटलेत कसे?
किंमत सांगा की.
दाताला कसे आहेत दादा हे?
दाताला सहा सहा किती सहा सात नऊ दिसायला कोण.
हा सहा सहा दात हे. हा सहा सहा दात हे काय बैल तोंड चाळताना या ठिकाणी दात दिसले. अशा पद्धतीचं ह्या मामाचा जोड आहे. मामा कोण्या गावचे आहेत? कोकले गावचे. बरं बरं बरं. राम राम मामा, सोय राहत आमच्या कोकले गावामध्ये. काय नाव आहे तुमचं? नारे आहेत काय? बरं बरं बरं. कामाची सगळी गॅरंटी मामा यायची, फुल गॅरंटी. बरं बरं. हा तुमचा मोबाईल नंबर सांगा कोणी असेल सोबत तर.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पासष्ट झिरो सहा तेवीस सहा तेवीस.
अठ्ठ्याऐंशी झिरो सहा पासष्ट झिरो तेवीस. ठीक आहे, धन्यवाद दादा. हे कोणाचे मामा? तुमचेच होय दादा? या जवळ या बैलाच्या. या ठिकाणी मोठ्या मापातील त्यांचा अजून एक जोड आहे मित्रांनो. पाक खांद्याला एकदम टॉप क्वालिटीचे जनावर हात, पाठीमागून सुद्धा तयार जनावर हात एकदम. दादा हे कधी सुटलेत? हे नेमके जुडक बैल आहेत, यांची काय किंमत सांगितली? एक लाख वीस हजार रुपये किंमत सांगत आहात तुम्ही. आता सांगितले जात मोबाईल नंबर कंटिन्यू करायचा. चालते चालते दादा. हे पण कोकले गावचेच आहेत. चालते, ठीक आहे. हे कोणाचं आहे सिंगल बसलेला? त्याचा हां दादा उ उठ ना, उठव ना त्याला. कोण्या गावचा आहे दादा हे? हे कोकले गावचाच होय. दाताला कसा आहे?
आला आता
दाताला आलाय. काय किंमत सांगायला?
सत्तेचाळीस.
सत्तेचाळीस हजार रुपये या ठिकाणी या वासराची किंमत सांगितलेली आहे. पहा मित्रांनो, कामाची, मारण्याची, झुलण्या गुरण्याची, बारा बट्टा सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी. तुमचा नंबर सांगा.
शहात्तर वीस तेहतीस एक्केचाळीस छत्तीस छत्तीस.
शहात्तर वीस तेहतीस एक्केचाळीस. या ठिकाणी पहा मित्रांनो, या जनावर किंमत शेहेचाळीस हजार रुपये सांगितले आहे. जर कोणाला घ्यायचं असेल तर दादानं सांगलेल्या नंबरवर कॉल करा. ठीक आहे, धन्यवाद दादा. हे कोणाचे आहेत? उभं राहा ना. कोण्या गावचे आहेत? हे बैल दिसायला आहे, ते गोरं दिसायला आहे, कसे आहेत दाताला? ह्या दोन दात आहे. हा
ते दूध
ते दूध दात आहे, दोन दात. काय किंमत सांगितली?
सत्तर.
सत्तर हजार रुपये किंमत सांगायला. तुमचा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर तोंडपाठ नाही
हा कोणाला माहीत आहे याचा नंबर? सोबत असणाऱ्यांनी सांगा. तुमचा सांगा मामा.
का? मग सांगतो घ्या.
हा
त्र्याण्णव एकोणसाठ पंचावन्न पासष्ट एक्याऐंशी
त्र्याण्णव एकोणसाठ पंचावन्न
पासष्ट एक्क्याऐंशी.
पासष्ट
पासष्ट एक्क्याऐंशी. राम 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 माळकरी.
त्या मोठ्या बाजार.
मागचा आला की तुमचा व्हिडिओ गेल्या वरचा बघितला की हे तुमच्या वैद या माळकरी या या दादा. हे को काय किंमत सांगितली?
मोरे पाटी मोरे सोयरे हो, व्यवहार झालाय.
ब- झाला ते केवढ्याला विकले?
एक लाख रुपये.
एक लाख रुपयाला हा जोड विकला, एकदम टॉप क्वालिटीचा. कुठे दिलाय दादा?
हे गेलं इकडं रोही पिंपळगावला.
रोही पिंपळगावला. बार बार. आता द्यायचे सोडून त्याला हात धरून द्यायचे.
हे त्याचे दावे लावून जायले ना.
बार बार. कोण होय मालक घेणारा?
ते गेले रोही पिंपळगावच्या, मी देणार आहो, घेणारा मला.
बाजूला गेलेत, पैसे आणा गेलेत समजा आता.
पैसे नाही घेत.
हो बरं, चला माळकरी. तुमची कुठं आहे जोडी?
आमचे होते, इकून गेले, घेऊन गेले.
तिकडे जोडी आहेत बघा लई.
हो हो, जाऊ ना तिकडे चालू. हो चाललो, मोठ्या बाजारात चाललो होता.